तारुण्याच्या उंबरठ्यावर पोहोचलेल्या मुलामुलींनी लैंगिक वासनेवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तसंच 16 वर्षांच्या मुलामुलींनी संमतीनं लैंगिक संबंध ठेवल्यास केवळ वयाचा मुद्दा पुढे रेटून मुलाच्या विरोधात गुन्हा दाखल केला जातो, असं कृत्य गुन्हा श्रेणीतून काढलं पाहिजे, असं मतप्रदर्शन 18 ऑक्टोबर 2023 रोजी कोलकाता उच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय खंडपीठानं केलं होतं. ही मतं रद्द करून सर्वोच्च न्यायालयानं कनिष्ठ न्यायालयांना निकाल कसा द्यावा याविषयी मार्गदर्शक तत्त्व जारी केली. त्यामुळं कोलकाता उच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलं होतं, कोणती मतं सर्वोच्च न्यायालयानं रद्द केली आहेत, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दांमध्ये. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणाऱ्या मुलामुलींमध्ये आकर्षण निर्माण होणं हे नैसर्गिक आहे. अशाच दोन मुलांमध्ये आकर्षण निर्माण झालं, त्यांचं प्रेम जुळलं आणि त्यांनी संमतीनं लैंगिक संबंध ठेवले. ही बाब मुलीच्या पालकांना समजली तेव्हा त्यांनी नुकतीच 18 वर्ष पूर्ण केलेल्या मुलाच्या विरोधात खटला दाखल केला. भारतीय कायद्यानुसार 18 वर्षांखालील मुलांना संमतीनं संबंध ठेवता येत नाहीत, तो गुन्हा ठरतो. याच मुद्द्यावर बोट ठेवत जिल्हा न्यायालयानं मुलाला 20 वर्षांचा तुरुंगवास सुनावला. याला कोलकाता उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. तिथं न्यायमूर्ती चित्तरंजन दास आणि न्यायमूर्ती पार्थ सारथी सेन यांच्या खंडपीठासमोर हा खटला चालला. मुलामुलींमधील प्रेम प्रकरण पाहता न्यायमूर्तीही पेचात पडले. त्यामुळे त्यांनी 18 ऑक्टोबर 2023 रोजी निकाल देताना मुलाला बलात्काराच्या आरोपातून मुक्त केलं आणि काही सल्ले दिले होते. यालाच सर्वोच्च न्यायालयानं तीव्र आक्षेप घेतला आहे. ते सल्ले असे होते. किशोरवयीन मुलगी एखाद्या वयात आलेल्या तरुणाशी स्वेच्छेने लैंगिक संबंध ठेवते, त्यानंतर प्रकरण उघडकीस आल्यानंतर पॉक्सो कायद्याखाली तरुणावर खटला दाखल केला जातो. ही बाब गंभीर आहे. मुलगी 18 वर्षांखालील आहे म्हणून तरुणाला शिक्षा देण्याची मागणी केली जाते. हा विषय दोघांच्याही भवितव्याच्या दृष्टीनं नाजूक आहे. म्हणून संमतीनं संबंध ठेवण्याचं वय 16 वर्ष करायला हवं. 16 वर्षांच्या मुलीनं संमतीनं लैंगिक संबंध प्रस्थापित केल्यास ते कृत्य गुन्हा श्रेणीतून काढलं पाहिजे. तरुण वयात लैंगिक संबंधांमुळे उद्भवणारी कायदेशीर गुंतवणूक टाळण्यासाठी किशोरवयीन मुलांसाठी सर्वसमावेशक हक्कांवर आधारित लैंगिक शिक्षण देण्याची व्यवस्था करणं काळाची गरज आहे. वयात आल्यानंतर लैंगिक इच्छा उफाळून यायला लागतात, त्यावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्व आणि ते का गरजेचं आहे हे सांगणारं शिक्षण देणं ही गरजेची गोष्ट बनली. वयात आल्यानंतर मुलामुलींमध्ये शारीरिक आणि मानसिक पातळीवर मोठे बदल होत असतात. जननेंद्रियांमधील अँड्रोजेनिक स्टेरॉइड या प्रमुख हार्मोन्समुळे वयात आल्यानंतर लैंगिक इच्छा उफाळून यायला लागतात. ही नैसर्गिक क्रिया आहे. मेंदूमध्ये हायपोथॅलमस नावाची ग्रंथी असते. ही लैंगिक इच्छा नियंत्रित करण्याचं काम करते. म्हणजे टेस्टोस्टेरॉनमध्ये जरी लैंगिक उत्तेजना निर्माण झाली तरी हायपोथालमस ग्रंथी त्याला नियंत्रित करत असते. या ग्रंथीने सूचना दिली की पिट्युटरी ग्रंथीतून तसे स्राव प्रवाहित होऊ लागतात. त्यामुळं आजूबाजूच्या परिस्थितीवरून मेंदू जे आकलन करतो तशा गोष्टीतून या ग्रंथी सक्रिय होत असतात. आपण जे बघतो, ऐकतो, वाचतो त्यानुसार ग्रंथींमधून द्रवरूप स्राव वाहण्यास सुरुवात होते. तशा भावना माणसाच्या मनात उफाळून येतात. वरील कारणानं एखाद्यानं सतत कामुक गोष्टी बघितल्या, ऐकल्या किंवा वाचल्या तर त्याची कामवासना उत्तेजित होते. मग त्याच्या पूर्ततेसाठी धडपड सुरू होते. म्हणूनच यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मेंदूला शिक्षण देणं गरजेचं आहे. वयात आलेल्या मुलामुलींमध्ये लैंगिक उत्तेजना येणं स्वाभाविक आहे, पण ही उत्तेजना नियंत्रित करण्याची क्षमताही त्यांच्या मेंदूमध्येच आहे. म्हणूनच त्यांच्यासमोर लैंगिक उत्तेजना मिळेल अशी गोष्ट सातत्याने ठेवणं योग्य ठरत नाही. त्यामुळंच ही मुलं भरकटत आहेत. मुलामुलींनी लैंगिक संबंध ठेवण्यापूर्वी एकमेकांची जबाबदारी, त्याचे धोके, एकमेकांविषयी कर्तव्य आणि आपली समाजव्यवस्था या गोष्टी लक्षात घेतलेल्या नसतात. एकमेकांकडून सुख घेताना एकमेकांविषयी असलेल्या कर्तव्याची जाणीवही महत्त्वाची आहे. स्त्रीचं शरीर म्हणजे केवळ उपभोगाचं साधन नाही, हे वयात येणाऱ्या मुलांना आणि मुलींनाही लक्षात आणून दिलं पाहिजे. त्या शरीरात मन आहे, त्याचाही आत्मसन्मान आहे, तो दोघांनीही राखला पाहिजे. एकमेकांचा आदर केला पाहिजे. हे शिक्षण त्यांना योग्य प्रकारे दिलं गेलं पाहिजे असं न्यायालयानं नमूद केलं होतं. कोलकाता उच्च न्यायालयानं व्यक्त केलेल्या याच मतांवर सर्वोच्च न्यायालयानं आक्षेप घेत ते रद्द केले आहेत. न्यायाधीशांनी साहित्यिक बनून लोकांना सल्ले देऊ नयेत, कायद्याने जे आहे त्याप्रमाणे निवाडा द्यावा असं स्पष्ट केलं आहे. तसंच यापुढे निवाडे कसे द्यावेत याविषयी मार्गदर्शक तत्वेही जारी केली आहेत. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि बातम्या नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.